ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जत्रेच्या माध्यमातून कमावलेले पैसे घेऊन घरी परतणाऱ्या मॅनेजरचा पिच्छा करून तीन लाख रुपयाची जबरी चोरी करणाऱ्या दोन जणांना उल्हासनगर गुन्हे शाखेने अवघ्या चोवीस तासात शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून पंचेचाळीस हजार सहाशे रुपये हस्तगत करण्यात आले. उल्हासनगर कॅम्प चार मधील मराठा विभागात राहणारे शरद गुलाब सिंग हे जत्रा भरवतात. अंबरनाथमधील जत्रेच्या ठिकाणावरून रात्री दोन वाजताच्या सुमारास जमलेले तीन लाख रुपये घेऊन चालकाबरोबर घरी नेण्यास निघाले. ते त्यांच्या घरी पोहोचले असता पाठीमागून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी शरद यांच्या जवळ येऊन त्यांच्या हातातील काळ्या रंगाची पैशांची बॅग हिसकावली. त्याला शरद यांनी प्रतिकार केला असता त्यातील एका इसमाने शरद यांचा गळा दाबून ठोशाने मारहाण केली व दुसऱ्या इसमाने जबरदस्तीने हातातील पैशाची बॅग जबरीने खेचून पळ काढला. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात मंगळवारी सकाळी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. विठ्ठलवाडी पोलिसांबरोबरच या गुन्ह्याचा समांतर तपास उल्हासनगर गुन्हे शाखा करत होती. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत आणि सीसीटीव्ही फुटेजवरून गुन्ह्यातील अंबरनाथमध्ये राहणारे अक्षय भीमराव चलवादी व अरबाज अब्दुल सलाम शेख उर्फ पापा हे असल्याची खात्री झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, पोलीस कर्मचारी गणेश गावडे, योगेश वाघ, राजेंद्र थोरवे यांच्या पथकाने अंबरनाथ पश्चिम येथील म्हाडा कॉलनीच्या पडीक खोल्याजवळील टेकडीवरून शिताफीने आरोपींना सापळा रचून ताब्यात घेतलं. या आरोपींकडून चोरी केलेल्या रकमेपैकी पंचेचाळीस हजार सहाशे रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. या आरोपींना विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलाय. निखिल चव्हाण, स्वानंद media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.